राम राम मंडळी, मालिकेचा आजचा भाग खूपच महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग होता. शेवटी फायनली तेजाच्या मदतीने रगरागिनी वॉरियर्स ही टीम रमावतीच्या मुलांना हरविण्यात सक्सेस होते. पण या सर्वाचं श्रेय जातं ते फक्त तेजाला, कारण तेजाने ती कबड्डी स्पर्धा खेळलेली असते, म्हणून तर हे यश त्यांच्या पदरात पडलेलं असतं. दुसरीकडे पुष्पा काकी घरी गेल्यानंतर अण्णासाहेबांवरती आवाज चढवत त्यांना जाब विचारतात की आज माईसाहेबांची जी पोझिशन आहे, खरं तर या सर्वावरती तुमचा अधिकार आहे. त्या बाईने तुमचं सर्व काही हिसकावून घेतलंय, बळकावलेलं आहे. अण्णासाहेब पुष्पावरती आवाज चढवितात आणि म्हणतात, नको त्या जुन्या गोष्टी उगाळू नको, दुखऱ्या नसीवरती हात ठेवू नको. त्यावरती पुष्पा काकी म्हणतात की मला आता त्या बाईला धडा शिकविण्यासाठी तिच्या नजरेत खुपणारी व्यक्ती मिळालेली आहे. आता ही पुष्पा जी खेळी खेळेल त्याच्यात ती विजयी होते आणि कसे फासे पडतील हे तुम्ही बघतच राहा. इकडे रमावती वॉरियर्सचे सगळे खेळाडू हातामध्ये चषक घेत एकच जल्लोष साजरा करत असतात, गाणं गुणगुणत असतात, डान्स करत असतात. वैदेही बाजूला येऊन बसते तेव्हा तिची एक मैत्रीण तिच्या जवळ येते आणि बसून म्हणू लागते की खरंच फायनली आज आपला विजय झालेला आहे. घरच्यांना सोडून जात असताना आता तुला घरच्यांची खूपच आठवण येईल नाही का? तू हे सगळं मिस करशील. त्यावरती वैदेही हसते आणि तिला म्हणते, खरं तर मी तुम्हा सर्वांना मिस करणार आहे, मी इथेच राहायचं ठरवलेलं आहे. हे ऐकून तिची मैत्रीण म्हणते, अरे वा, मजा आहे की तुझ्या मजनूची, मग काय तू त्याला भेटलीस की नाही? त्यावरती वैदेही म्हणते, मला भेटून त्याला thanks म्हणायचं होतं पण राहून गेलं. तेवढ्यात तेजा तेथे पोहोचतो. सगळेजण पार्टी करत आहे हे पाहून तो सुद्धा त्यांच्यात सहभागी होतो, नाचायला लागतो, बागडायला लागतो. अगोदरच तेजाने औषध घेतलेलं असतं आणि त्याच्यामुळेच तर तो अगदी गुंगलेला असतो. वैदेही बाजूला उभी राहते. तर येणाऱ्या उद्याच्या 2 ऑगस्टच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की तेजा आता वैदेहीचा हात पकडतो, तिला जवळ घेतो आणि मनातील भावना व्यक्त करू लागतो. तो तिला सांगतो की जेव्हापासून तू या गावात आलेली आहे, माझ्या हृदयाला गुगुळाला जणू काही तू चिकटूनच राहिलेली आहे. तू माझ्या मनात घर केलेलं आहे आणि तुझ्यासाठी काही पण करायला हा तेजा तयार आहे. असे म्हणत आता चक्क तेजा गुडघ्यावर बसतो, तिचा हात हातात घेतो आणि तिला प्रपोजच करून टाकतो. मनातील प्रेमाची भावना तिच्या समोर व्यक्त करतो. वैदेही हे सगळं पाहतच राहते. तेजा आपल्या प्रेमात आहे हे तिला माहीत तर होतं, परंतु त्याने प्रेम व्यक्त करून तिच्यासमोर त्याच्या मनातील भावना व्यक्त केलेल्या असतात. I love you वैदेही असे तो ओरडून तिच्या समोर आपल्या मनातील प्रेमाच्या भावना व्यक्त करतो. तशी वैदेही त्याच्याकडे पाहते. वैदेहीचे डोळे पाणावलेले असतात. तिच्या डोळ्यातून पाणी वाहायला सुरुवात होते. वैदेही देखील त्याच्यावर प्रेम करते की आता हे प्रेम नाकारण्याचं दुसरं काही कारण असेल? पाहणे इंटरेस्टिंग असेल. मालिकेच्या अशाच अपडेट करता Malika report YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.